शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला चोपडा येथील बैल बाजार दाखवतोय. बैल बाजारमध्ये इथं माळवी, शेरा, सुरती, लेंडी, गावठी या जातीच्या बैलजोड्या असं आलेल्या असतं मित्रांनो. मी तुम्हाला आता बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल मित्रांनो, तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू आता चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी नवीन काय आलेलं आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड्या वगैरे आलेला आलेल्या आहेत चांगल्या जोड्या चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी. बघू शकता तुम्ही ही जोडीची संपूर्ण माहिती घेऊ आपण चोपडा तालुक्यातील व्यापारी राहुल भाऊ सोनवणे यांच्या दावणीतील. नमस्कार राहुल दादा, किती बैल आहे आज?
नमस्कार भाऊ. आपल्याकडे पाच
पाच बैल आहे का? ही जोडी का का अलग अलग आहे?
जोड्या ना.
जोड आहे का? काय किंमत आहे जोडीची राहुल दादा?
त्यांचे एक दहा सांगतो.
एक लाख दहा आहे का? मागितलं कोणी मार्केटला?
हा मागितला तर पासष्ट हजार.
कितीपर्यंत मागताय? पाच हजारपर्यंत मागताय का? गॅरंटी भेटेल संपूर्ण असं आहे का? तर मित्रांनो, एक लाख दहा हजार रुपये सांगायची किंमत आहे जोडची. व्यवहारमध्ये कमी जास्त वगैरे होऊन जातं, कारण की मार्केट सीजन आता कसं आहे, मार्केटमध्ये तेजी असल्यामुळे जोडचा रेट एकदम तेज आहे मित्रांनो. त्यामुळे कसं एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारमध्ये एक व्यापारी आणि एक दुसरा शेतकरी मित्रांनो, या दोन गोष्टी बोलल्यानंतरच म्हणजे कमी जास्त होऊन जातं. तर बाकी जोड्या कुठे आपले?
ते गाड्याला पण
ते आहे का? तर मित्रांनो ते बघित तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, जोडची एक लाख दहा हजार रुपये सांगायची किंमत आहे. जर खरेदी करायची असेल तर राहुल बोसन होणे यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. संपूर्ण गॅरंटी देईल, मार्क्या बस या पड्याचे संपूर्ण मालक असतात मित्रांनो. ते राहुल बोल, नाव, मोबाईल नंबर सांगा.
राहुल सोनवणे, अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणावीस तेहतीस अडतीस.
हा, तर मित्रांनो बघू शकता, जर तुम्हाला जोड वगैरे जर खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. तसंच म्हणजे मी तुम्हाला छोटे मोठे व्यापारींच्या बेपारींच्या बैलजोड्या दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, आजचे व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर मित्रांनो बघू शकता, ही एक जोडी, हिची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. नमस्कार काका, काय जोड काय किंमत आहे काका जोडची?
जोडीचे साठ हजार.
साठ हजार आहे का? दाताला कशी आहे?
दाताला नेकटे पुरून राहील.
दाताला पूर्ण झाले आहे का? असं आहे का? व्यवहारमध्ये करून टाकशाल कमी जास्त?
मग होतो ना व्यवहार आहे थोडाफार कमी.
व्यवहारमध्ये करून टाकशाल कमी जास्त. नाव काय तुमचं?
अशोक श्रीराम देशले, दैवत.
कुठले राहणार आहे? दैवतचे आहे का? मोबाईल नंबर आहे?
हो, नव्याण्णव बावीस पंच्याऐंशी चौऱ्याण्णव सत्तर.
बोला. नव्याण्णव बावीस पंच्याऐंशी चौऱ्याण्णव सत्तर. मित्रांनो दादा त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा जर तुम्हाला खरेदी वगैरे करायची असेल बैलजोडी. साठ हजार का? साठ हजार रुपये किंमत सांगायची. व्यवहारमध्ये दोन गोष्टींमध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. तर तसंच मी तुम्हाला नेमाडी व गावठी जातीच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. तर बघू शकता, ही एक जोड आली मित्रांनो चोपडा बैल बाजार या ठिकाणी. हिची पण माहिती तुम्हाला घेऊन आपल्या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण माहिती देणार आहे. कशी दाताला? दाताला सहा आहे का? गावठी आहे का? असं आहे का? चालू आहे संपूर्ण कामाला? असं आहे का? काय किंमत लावली हिची दादा?
यांचे सांगितले एकावन्न हजार.
एकावन्न हजार का? मागितलं कोणी मार्केटला?
हो, मागितले प पस्तीस हजार.
कितीपर्यंत मागताय? पस्तीस हजारपर्यंत मागताय का? तर फायनल द्यायला कसं राहील मग?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजारला देऊन टाकू. नाव काय तुमचं?
वाल्मिक श्रीराम पाटील.
कुठले राहणार आहे?
वेल्याचे.
वेलाचे आहे का? मोबाईल नंबर आहे?
हो, अठ्ठ्याहत्तर वीस ब्याऐंशी एकोणपन्नास ब्याऐंशी ब्याऐंशी चौऱ्याण्णव.
बोला. अठ्ठ्याहत्तर वीस त्र्याऐंशी एकोणपन्नास ब्याऐंशी एकोणपन्नास चौऱ्याण्णव. मित्रांनो, श्रीराम दादा यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. जर जोडी खरेदी करायची असेल तर पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायची, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. तर तसंच मी तुम्हाला छोटे मोठे शेतकरी व व्यापाऱ्यांच्या पण जोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता आपण बाकी छोटे मोठे शेतकऱ्यांच्या जोड्यांची माहिती घेऊ मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोड्या वगैरे आलेले आहे चांगले. या वेळेला मी तुम्हाला व्यापाऱ्यांच्या व छोटे शेतकऱ्यांच्या जोड्यांची माहिती देणार आहे मित्रांनो. काय किंमत आहे दादा याची?
ऐंशी हजार आहे दादा.
ऐंशी हजार आहे का?
हो.
कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये.
होईल होईल.
नेमाडी आहे का?
नेमाडी.
नेमाडी आहे का? चालू आहे कामाला संपूर्ण?
खरगुनी आहेत त्या, खरगुनी.
असं आहे का?
हा, एक रु एक रुपयावर गॅरंटी.
कामाला चालू आहे का? असं आहे का? तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, नेमाडी जातीची जोड एक खरगून म्हणता येईल. तर एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. किती किंमत सांगितली दादा?
ऐंशी सांगितलंय दादा.
ऐंशी सांगितलं आहे का?
कमी मागितलं एक ते चौसष्ट हजारला मागितलं.
मागितलं कोणी मार्केटमध्ये? कितीपर्यंत? चौसष्ट हजारपर्यंत मागताय. तुमची अपेक्षा काय तरी?
त्यांना द्यायचे सत्तरच्या आतमध्ये.
सत्तर ऐंशी सत्तर सत्तर हजारपर्यंत देऊन टाकू म्हणजे.
सत्तर.
नाव काय तुमचं?
अशोक अभिमान आहे.
कुठले राहणार आहे?
आंबडगाव.
आंबळगावचे. मोबाईल नंबर आहे, बोला.
हा, ऐंशी ऐंशी चौऱ्याण्णव डबल झिरो त्रेपन्न.
ऐंशी ऐंशी चौऱ्याण्णव डबल झिरो त्रेपन्न.
बरं.
तर मित्रांनो, जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर ऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे, सत्तर हजार रुपयाला देऊन टाकतील ते. ते शेतकरी मित्रांनो कामाची गॅरंटी घेत आहे संपूर्ण. बघू शकता तुम्ही. तुम्हाला छोटे मोठे शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या पण जोड्यांची माहिती देणार आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्या नागलवाडी गावाचे व्यापारी आहे दीपक रवींद्र पाटील. नमस्कार दीपक दादा, काय किंमत आहे जोडीची?
नमस्कार. एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार का? दाताला कशी आहे?
सहा सात
दाताला असा असा आहे. गॅरंटी कशी भेटेल मग?
गाडा वक्का सगळं
गाडा वक्कर मारक्या बशा पळ्याचे संपूर्ण मालक तुम्ही.
सगळं गॅरंटी.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, दीपक रवींद्र पाटील नागलवाडी गावाचे व्यापारी आहे, त्यांची बैलजोडी आहे. जोडची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार मित्रांनो. जोड तुम्ही खालून वरून पूर्ण संपूर्ण जोड बघू शकता. खरेदी करण्यासाठी त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता तुम्ही. दाताला कशी सांगितले? सहा सहा आहे का? असं आहे का? मोबाईल नंबर आहे, बोला.
हो, एक्क्याण्णव बहात्तर एक्क्याण्णव एकोणपन्नास झिरो चार.
एक्क्याण्णव बहात्तर एक्क्याण्णव एकोणपन्नास झिरो चार. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दीपक रवींद्र पाटील त्यांच्याकडे हमेशा त्यांच्याकडे घरी पण बैलजोडे असतात मित्रांनो. दोन चार दोन चार बैलजोडे असतात. खरेदीसाठी त्यांना संपर्क करा. तसंच मी तुम्हाला छोटे मोठे व्यापाऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या जोड्यांची पण माहिती देणार आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, बाजार वगैरे भरून गेलेला आहे. तर मी तुम्हाला छोटे शेतकऱ्यांच्या व्यापाऱ्यांच्या पण बैलजोडींच्या पण माहिती देणार मित्रांनो तुम्हाला. बघू शकता तुम्ही आपली जगा ही पण असं आहे का?
हा, याचा
हिची काय किंमत आहे गोलू सेठ?
याचा आला पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार आहे का? दाताला कशी आहे?
दादाला करदाते
दाताला करता ते चालू आहे संपूर्ण कामाला.
संपूर्ण कामाला.
असं आहे का? तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, दीपक रवींद्र पाटील ही जोड त्यांच्या दावणीतील जे दावणीतील बैलजोडी मित्रांनो. दाताला सहा सहा आहे. एक्क्याण्णव हजार ना? एक्क्याण्णव हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जातं मित्रांनो. चालू आहे गाळा करला असं आहे का?
पटाय सर्व काम.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त म्हणजे.
हो, होऊन जाईल.
आणि जोडीची काय किंमत आहे मग?
याची एक पाच.
एक लाख पाच का? मागितलं कोणी मार्केटला यांना?
पंच्याहत्तर ऐंशी हजाराला मग.
पंच्याहत्तर हजार ऐंशी हजार रुपयाला मागताय. अपेक्षा काय तरी आपली?
आपले नव्वद हजाराच्या.
नव्वद हजार आपण मागितला शेतकऱ्यांना देऊन टाकू म्हणजे.
करदाते.
दात दाखवा बरं. बरोबर, दाताला करतात ते शेतकरी मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. मार्क्या बशा पड्याचे संपूर्ण मालक तुम्ही.
संपूर्ण गॅरंटी. ही एक मोठी जोडी आणलेली आहे.
असं आहे का? मोबाईल नंबर द्या बरं.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणऐंशी दहा झिरो सात.
हां हां दहा झिरो सात. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. जोडे चांगले आहे मित्रांनो, गॅरंटीच्या जो बैल जोडे आहे. आपले खात्रीचे व्यापारी गावातील, त्यामुळे मी तुम्हाला त्यांच्या बैल दावणीतील बैलजोड्यांच्या संपूर्ण माहिती दाखवलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता, हा मोठ्या मापाच्या बैल आहे मित्रांनो. हा पण तुमच्या आहे का?
हा, जोडीन जोडी.
असं आहे का? काय किंमत आहे याची? पंच्याण्णव. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाच्या बैल आहे मित्रांनो. पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायची आहे.
त्यांना यूट्यूबवरून व्हिडिओ बनायचे.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायची. मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी, माणसापेक्षा हाईट आहे तिची. असं आहे का? हिच्या काय ऑफर आहे मग नवीन?
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णवला द्यायची म्हणजे फायनल, कमी जास्त होऊन जाईल व्यवहार.
होऊन जाईल व्यवहार.
दाताला कशी आहे?
पूर्ण झालेले.
दाताला पूर्ण झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो जोड बघा तुम्ही, मोठ्या मापाची आहे, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो.
हा, एक
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. ऑफर आहे म्हणजे आजच्या एक नवीन म्हणजे.
चीज आहे, चीज सोनं आहे सोनं.
हा असं आहे. हिला कोणी मागितली होती मार्केटला सेट?
याला तीन जणांनी मागितली.
हा असं आहे का? काय किंमतपर्यंत मागितले?
पंच्याहत्तर ऐंशी हजार.
पंच्याहत्तर हजार ऐंशी हजारपर्यंत मागितले. असं आहे का? तर बघू शकता मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नव्वद हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये होईल कमी जास्त, कारण की कसं मार्केटला तेजी आल्यामुळे एवढे एकदम जास्त रेट आहे मित्रांनो सांगायचे बैलजोडींचे. तर ही पण तुमची आहे का सेट? गावरान खिल्लार जातीची आहे. काय किंमत आहे इसकी? किंमत क्या है इसकी? एक लाख पाच. हा ऐसा आहे क्या? लो आ गेलो. मित्रांनो बघू शकता तुम्ही, एक लाख पाच हजार रुपये सांगायची किंमत आहे. खिल्लार आहे क्या? गावरान खिल्लार आहे क्या?
हा, गावरा.
ख- सब काम को चालू है? काम में चालू आहे सब? स सर्व कामाला चालू आहे का? तर मित्रांनो दाताला सहा सहा आहे, संपूर्ण कामाला चालू आहे. शेतकऱ्याची जोडी मित्रांनो. कुठले राहणार तुम्ही दादा? वेलखेड्याचे आहे का? शेतकरी आहे का?
शेतकरी.
असं आहे का? नाव काय तुमचं?
भीमराव गोवा.
कुठले राहणार आहे आपलं? निमखेड्याचे?
पिलखेडे, पिलखेडा.
पिलखेडीचे आहे का? तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, होऊन जाईल व्यवहारमध्ये कमी जास्त.
हा.
असं आहे का? मोबाईल नंबर आहे? बोला.
ऐंशी दहा दोन सत्याहत्तर चाळीस पाच.
ऐंशी दहा दोन सत्याहत्तर चाळीस पाच. तर मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. तर बघू शकता चोपडा मार्केट बैल बाजार, मी तुम्हाला इथला व्हिडिओ दाखवलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आणि जर आपल्या चॅनलवर तुझे कोण नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला.